सर, थोडा साईड
sir.
झाडं एकतर मोठी लावणं गरजेचं आहे.
अरे.
फुटाची वगैरे झाडं लावतो आणि आपण म्हणलं तसं आळं सोडायचं. आळं असेल तर टिकणार नाही. एक्झिस्टिंग सुद्धा मोठा आळं.
पाहायला लागेल. पिटे पिटे पाहायला लागेल. पाय
साईड साईड जा.
दिवस लागतात 188.
कुठला?
लेंथ स्ट्रेच 1150 आणि त्याला दिवस लागतात 188.
1150 मीटर आहे. नाही, हा पूर्ण याचा.
यांची कॅमेरा घ्या.
सर, आपका आप सामने चले जाइए सर, उनके पास चले जाइए, उनके पास चले जाइए, उनके पास चले जाइए, वो साइड चले जाइए सर, थोड़ा सा मागे ना दादा, थोड़ा सा मागे सर, तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही द्या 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 द्या. सर, थोडं पाठी ना.
They dig deep, ये पूरा कट हो जाता है and this is how then the tree falls.
पूरा वो लोग ने
So ये बारिश से ज़्यादा तो ये इसके कारण हो रहा है.
ये जो ट्री रूट है ना, ये
यस, और ये करीब 7 मीटर का रूट है.
ट्री रूट है ये जो, और ये लोग ने बंद कर दिया था, हम लोग ने वापस बोल के खुलवाया और उसके ऊपर
ये नहीं प्लांटेशन करते समय.
हाँ, पूरा डॉक्यूमेंटेड है, आपको एक देंगे।
150 वर्ष त्यांनी
नाही, लोक मॅन्युअली काम करायचे आणि बाकी रस्ते सोडा, हा एक असा
एक कॉरिडॉर आपल्याला ग्रीन कॉरिडॉर,
कॉरिडॉर झाला पाहिजे, ग्रीन कॉरिडॉर.
म्हणजे कॉन्क्रीटच्या रस्त्यासोबत ॲडिशनल प्लांटेशन आणि एक्झिस्टिंगला प्रोटेक्ट करतो.
ॲडिशनल
हे एक्झिस्टिंगला काय करताय सर, झाल्यानंतर ना झाडाला पण पाणी मारतो, कारण झेड वगैरे लागते झाडामधून.
हां, त्याचे सगळे कॉन्क्रीट बिंक्रीट काढून टाका, असं रोड गोल हे करून त्याच्यामध्ये माती भरा थोडं खाली.
हे सगळं आळे मोकळे करायचे कंपल्सरी आहे.
सर, ये देखिए, जेसीबी से ये लोग ने बैंग किया है प्रैक्टिकली
हाँ,
किती वाजले
सभी
जाते समय वो
आणि किती वाजले रे?
ट्रीज को जेसीबी से बैंग किया, तो इसकी वजह से
बरोबर.
150.
उसको इतना इम्पैक्ट हो रहा है।
150.
काळजी काळजी घेतली.
त्याला हे येतं असेल.
याला हे झालं आता हे.
मतलब ये सर इतना, सर ये इतना मारा हुआ है, हमारे सामने मारा हुआ है।
ही सगळी 80 वर्षापेक्षा
त्याला पूर्ण सर एक कॉबलस्टोन असतो त्याच्यासारखं दिसतं. त्याच्यामुळे लुक त्याचा फार एलिव्हेट होतो. परवा नेवई एरियामध्ये केलेला आहे.
नेव्ही आपण.
तसं जर इथे टिपिकल न करता काहीतरी वेगळं आणि झाडाच्या बाबतीत जास्त दक्षता घ्यायची.
करा, टिपिकल करू नका. चला हमें थोडं टिपिकल करू नका.
हां सर. नाही, साहेबांकडे प्रेझेंटेशन पण केलं, तर ग्रूमिंगचं पण सॅम्पलिंग आपण करूया.
तुम्ही काय करणं गरजेचं आहे, रस्ता आहे प्लांटेशनचा, तुम्ही माझ्या कम्युनिकेशनमध्ये प्लांटेशन.
हो, प्लॅन करतो. चालेल.
टेली खराब झाला का?
दिलेलं ना तुम्हाला एवढा टाइम आतमध्ये.
आता त्यांचा खराब होत नाही, आपला खराब असतो ना.
हेरिटेज.
Krishna sir, Krishna sir.
Eknath
थांब रे थांब.
कुठली सोसायटी
ऑन आहे तुझा? हा चल घे रोल.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एवढ्या वर्षांपासून रस्ते आजारी होते, त्यावर परमनंट इलाज शोधून काढला असं म्हणावं सरकारने.
बोल ना, तुला फोन करतो मी शूटमध्ये.
आजारी रस्त्यांना परमनंट इलाज, पूर्ण आजार कायमस्वरूपी 100% दूर, कारण खड्डे म्हणजे लोक आजार, ते अपघात व्हायचे आणि त्यामुळे आता डांबराच्या रस्त्यामुळे दर पावसाळ्यात खड्डे पडायचे, त्यामुळे लोकांना त्रास होणं, अपघात होणं, या
कोण शूट करतंय का? मी रोल करतोय ते माझा बुम नाही ना, मग जागा ठेवा ना.
मेंटेन त्याचबरोबर यामध्ये पर्यावरण जे आहे तेही आम्ही त्याचा समतोल राखतोय.
तुम्ही व्यवस्थित सरळ चाला, मला गाईड करा, थोडा हेल्प करा, मी नंतर तुम्हाला करेन.
एक पारसी कॉलनी आणि हे लोक जे आहेत ते लोक आज इथं स्वतःहून या झाडांचं जे काय आहे ते देखभाल करतायत आणि त्यांनी काही सजेशन दिलेले आहेत की इथं झाडं जी आहेत ती आणखी आता इथं प्लांटेशन मोठ्या प्रमाणात करू आणि जी झाडांची रूट्स आहेत ती देखील कुठं डॅमेज होता कामा नये आणि जी एक्झिस्टिंग झाडं आहेत ती मोठी झाली पाहिजे आणि नवीन झाडं जी आहेत ती नवीन झाडं देखील आपण आपल्याला इथं वाढवायची आहेत आणि एक प्रकारचं एक पर्यावरण पूरक या ठिकाणी हे करायचं आहे.
त्याचं शूट उद्या, बाईट उद्या एकदा.
विशेष म्हणून मी यांना सांगितलं ग्रीन कॉरिडॉर एक तयार करा, इथं सगळ्या ठिकाणी नॅचरल असलं पाहिजे आणि म्हणून ही जी झाडं आहेत जुनी तिथं वाचवणं आणि मोठी करणं, पण त्याच्यात आणखी नवीन झाडं या ठिकाणी आली पाहिजे, कारण ही लोकं जी आहेत हे झाडांवर पर्यावरणावर प्रेम करणारे आणि म्हणून अशा लोकांच्या त्यांचे सजेशन काय आहे ते घेतलं आणि हा एक नॅचरल ग्रीन कॉरिडॉर तयार होईल अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
ते नका पकडू, ते नका पूर्ण फ्रेम हलतंय ते पकडल्यावर.
मला वाटतं नक्कीच याचं नियोजन होईल.
नक्कीच आज महापालिकेचे अधिकारी सुद्धा, आयुक्त सुद्धा तुमच्या सोबत आहेत, विभाग पण सोबत आहेत, त्यामुळे या सगळ्या अधिकाऱ्यांना तुम्ही
मी सांगितलंय की आपण पैसे खर्च करतो रस्त्यावर, त्यामुळे हा विकास जो आहे हा पर्यावरण पूरक असला पाहिजे. त्याचबरोबर पर्यावरणाची हानी न करता आपल्याला डेव्हलपमेंट करायची आहे आणि जे रस्ते करतोय ते क्वालिटीचे असले पाहिजे, टिकाऊ असले पाहिजे, वेळेमध्ये झाले पाहिजे. त्याचं म्हणजे त्याचं जे काही हे आहे, घटनावळ आहे, ती चांगली असली पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या युटिलिटी शिफ्टिंगसाठी डग ठेवलेले आहेत. पुन्हा हे रस्ते खोदायचे नाही आहेत आणि त्या अधिकाऱ्यांचे नावं आणि नंबरही इकडे ठेवलेले आहेत, जेणेकरून नागरिकांना सोयीचं होईल. उद्या काही त्यांना सूचना करायची आहेत, काही तक्रारी करायच्या आहेत, तर त्या देखील त्या ठिकाणी त्यांना सोप्या होतील आणि त्या रस्त्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करता येईल.
गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांनी याचं भांडवल केलं होतं आणि आरोप केले होते की कुठेतरी भ्रष्टाचार सुरू आहे, रस्ते दुरुस्त होत नाहीयेत, कामात दिरंगाई आहे आणि पावसाळा जवळ आला.
पावसाळा जवळ आलेला आहे ही वस्तुस्थिती आहे. पण जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस पहिला निर्णय घेतला, मुंबईमधले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे. डांबराच्या रस्त्यामध्ये हे खरं म्हणजे 15 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने ते झालं नाही.
हाँ भाऊ घे.
आता हे परमनंट आहे, 25-30 वर्ष खड्डा पडणार नाही आणि बाजूला जे पाणी साचेल त्याच्यासाठी ड्रेनची व्यवस्था पण केलेली आहे. आणि म्हणून पाणी साचू नये रस्त्यावर याची देखील काळजी आपण घेतोय. आणि जी काही ग्रीनरी आहे ती ग्रीनरी देखील कमी न होता वाढली पाहिजे याचा देखील आपण त्यामध्ये हे केलेलं आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्टर या कामामध्ये दिरंगाई करतील, जे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मला वाटतं कारवाई आपण एक कारवाई देखील केली, 3.5 कोटी दंडही लावला आहे.
एक केली आजच केली.
आणि जे अधिकारी ज्यांची जबाबदारी आहे त्या अधिकाऱ्यांनी देखील चांगलं काम करून घेणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे त्यामध्ये देखील अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं तर अधिकाऱ्यांचा सन्मान करू आपण. पण दिरंगाई केली किंवा जी आपली जबाबदारी आहे कॉन्ट्रॅक्टरकडून काम चांगलं करून घेण्याची, त्याच्यात कुठं जर दिरंगाई केली तर कारवाई होणार.
खड्डेमुक्त मुंबई आणि भ्रष्टाचारमुक्त मुंबई असं म्हणतात.
खड्डेमुक्त मुंबई तर पहिलं आपलं संकल्पना आहे. आणि जो भ्रष्टाचार गेले अनेक वर्ष होत होता डांबरात, रस्त्यात, दुरुस्तीमध्ये, तो पूर्णपणे बंद होतो.
नक्की, धन्यवाद आपल्याशी बातचीत केल्याबद्दल.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde सध्या रस्ते पाहणी दौरा करत आहेत.
तर आपण पाहतोय भूमिका मांडली Eknath Shinde यांनी.
आपण बघू शकतो की इकडे सर्व नागरिकांबरोबर देखील ते बातचीत करत आहे आणि मुंबईमधले जे सर्व रोड आहेत ते कशा प्रकारे बांधकाम होत आहे याची सगळ्याची माहिती हे सध्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde घेत आहेत.
इसमें आप अगर जो अंदर देखो ना,
त्याचबरोबर आपण बघू शकतो मंत्री मंगलप्रभात लोढा आहेत व महानगरपालिकेचे
सभी कॉलोनी.
याच्यामध्ये ऍडिशन करू सर?
आयुक्त संतोष बांगर आहेत.
बांगर
संपूर्ण मुंबईमधले जेवढे देखील रोड आहेत त्याची कशा प्रकारे काम चालू आहे आणि काय चालू आहे हे सगळं
छान केलं.
हे तुम्ही काय करा, एक गार्डन मधला माणूस इकडे स्पेशल लावा.
चालू आहे. हे सर्व सध्या आपण बघू शकतो नागरिकांबरोबर Eknath Shinde हे बातचीत करत आहेत.
या कॉलनीसाठी स्पेशल माणूस लावतो sir.
हा, या
Yes
त्याचबरोबर कशा
कॉलनीसाठी स्पेशल
yes
प्रकारे
गार्डनचा माणूस.
absolutely.
या कॉलनीमध्ये गार्डन बनवता येईल हे देखील Eknath Shinde हे आयुक्तांना सांगत आहेत.
छान काम पाहिलं सर, स्वतःहून केलं त्यांनी.
आपण आता दृश्यांमध्ये देखील बघू शकता नागरिकांबरोबर बातचीत करत सांगतायत.
हे सगळे प्रेमळ लोक आहेत.
झाडांच्या प्रति त्यांची आत्मीयता दिसते सर.
हा, हे आणि म्हणून एक तुम्ही माणूस याला एक गार्डन
शिंदे साहेब, काय सांगाल आपण नागरिकांबरोबर?
एक डेडिकेटेड माणूस गार्डन डिपार्टमेंट.
मधला डेडिकेटेड त्याला द्या आणि सगळं नॅचरल मेंटेन करा.
येस, हो, येस.
हे जे रस्ते आता तुम्ही बघा सगळा सिमेंट
एक मिनिट, एबीपी बाजू ना जरा.
डेब्री पूर्ण काढला जाईल.
पडलंय, डेब्री काढा, ती काढा सगळं, काळे पाणी काढा.
काळी माती टाकू सर त्या ठिकाणी, माती काढ.
शिंदे साहेब, आपण नागरिकांबरोबर बातचीत करत आहात, काय सांगाल?
इथले नागरिक खूप म्हणजे पर्यावरण प्रेमी आहे आणि म्हणून मी अभिजित बांगर यांना सांगितलंय की इथं झाडं जी आहेत ती झाडं जी आहेत ती तर आपण मोठी करायचीच आहे, परंतु नवीन झाडं आणखी याच्यात ॲड करायची आणि हा एक नॅचरल ग्रीन कॉरिडॉर झाला पाहिजे. यासाठी एक गार्डनचा माणूस पण लावा, कारण हे सगळे लोक आहेत ते या सगळ्या पर्यावरणावर प्रेम करणारे लोक आहेत आणि म्हणून त्यांना खूप प्रेम आहे. ते एक एक झाडाचं रूट दाखवलं किती मीटर, 7, 8, 10-10 मीटर, तर ती अशी बारीक याच्यावर लक्ष देऊन ही सगळी झाडं वाचवणारे लोक आहेत. त्यामुळे हे सरकार पण पर्यावरणपूरक विकास करणं ही भूमिका आमची आहे. त्यामुळे पर्यावरणाला कुठेही बाधा न होता या ठिकाणी पुढच्या पावसाळ्यात पाणी तुंबण्याचे प्रकार न होता या ठिकाणी लोकांना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी आपण.
शिंदे साहेब, आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर मॅन देखील म्हणलं जातं. आपण समृद्धी महामार्ग हा देखील वेळेत पूर्ण केला. आज आपण मुंबईच्या रोडची पाहणी करताय, काय सांगाल याबद्दल?
इकडे पुढे हरी.
ॲक्सेस कंट्रोल रस्ते बनवणे, मुंबईतले आता रस्ते आपण बनवतोय, हे सरकारची भूमिका काय आहे? चांगली कनेक्टिव्हिटी मिळाली पाहिजे लोकांना, चांगले रस्ते मिळाले पाहिजे आणि खड्डेमुक्त रस्तेचा प्रवास लोकांना दिला पाहिजे. आणि म्हणून सरकारने भूमिका घेतलेली आहे आणि भविष्यात 2-3 वर्षामध्ये तुम्हाला पूर्णपणे, पुढच्या 2च वर्षात, 2 वर्ष पण लागणार नाही, पण मुंबई पूर्णपणे खड्डेमुक्त मुंबई मिळेल आपल्याला. कुठेही खड्ड्यातून तुम्हाला प्रवास करावा लागणार नाही, कुठला अपघात होणार नाही. आणि त्याबरोबर हे पर्यावरण जे आहे, खरं म्हणजे ऑक्सिजन आहे, हा ग्रीन जो काही हा परिसर आहे, यामुळे अशा प्रकारचे जे काही परिसर आहे त्याला मेंटेन करणं, ऑक्सिजन पार्क नवीन तयार करणं, म्हणून आम्ही इथं मोठा सेंट्रल पार्क करतोय ना महालक्ष्मीला, तर त्याचाच भाग आहे की या मुंबईतली ग्रीनरी वाढली पाहिजे. मागच्या वर्षी मी गुजराणी यांना सांगितलं 1 लाख झाडं प्लांटेशन केलं, 1 लाख झाडं. यावर्षी देखील त्याच्यापेक्षा, या पावसाळ्यात देखील त्याच्यापेक्षा जास्त झाडं लावू आणि या संपूर्ण पट्ट्यामध्ये देखील मोठं प्लांटेशन होईल.
या पावसाळ्यात.
हे सगळे लोक त्यामध्ये सहभागी होतील.
शिंदे साहेब, एक शेवटचा प्रश्न विरोधकांकडून आपला अधिवेशनामधूनच एक होतोय की रोडमध्ये भ्रष्टाचार होतोय आणि आपल्या टार्गेट करून काय सांगाल विरोधकांना?
जाऊ द्या ना विरोधक.
यातून आपण आज फील्डवर उतरलाय आणि
अरे बाबा, आता खरं म्हणजे हा भ्रष्टाचार बंद होणारा हा कॉन्क्रीटचा मार्ग आहे. हा इतक्या वर्षाच्या आजारावर परमनंट इलाज आहे, समजलं की नाही? त्यामुळे आता इथं पुढे भ्रष्टाचाराला वाव मिळणार नाही, दरवर्षी या खड्ड्यातून पैसे कमवायला मिळणार नाही, त्यामुळे आरोप करतात. जाऊ दे.
आपल्याबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सांगितलं की यापुढे कुठेही भ्रष्टाचार न होता पूर्णपणे.
ग्रीनरी करो, ग्रीनरी बस, है ना? फिर मैं आऊंगा इधर.
आपण जून किंवा जुलैमध्ये येऊया.
जून में आऊंगा.
चालेल.
बरोबर.
हो सर, नेक्स्ट टाइम
घर पे.
Thank you sir.
Mumbai शहर में जो पिछले कई सालों से गड्ढों में से प्रवास करना पड़ता था, ये लोगों को जो तकलीफ हो रही थी उसे दूर करने के लिए हमारी सरकार ने, जब मैं मुख्यमंत्री था तब पहले बीएमसी को कहा कि पूरे मुंबई गड्ढे मुक्त होनी चाहिए, पॉटहोल फ्री होनी चाहिए और इसलिए उसकी 2 फेज में हमने काम शुरू किया है. आज 400 किलोमीटर का काम शुरू है. कंक्रीट रोड है, UTWT road है, उसके साथ में यहाँ पर यूटिलिटी डक्ट है. अभी फ्यूचर में ये कंक्रीट के रोड बनने के बाद ये इसको फिर वापस खोदा नहीं जाएगा, इसलिए गड्ढे का होने का सवाल नहीं उठता है. और इसमें जो अभी 31 मई तक ये पूरी तरह जंक्शन टू जंक्शन पूरी कंक्रीट हो जाएगी. जो पैसेज बचेगा उसको मास्टिक करेंगे, जिओ पॉलीमर से करेंगे, उसमें इंफ्रारेड से करेंगे, माइक्रो सरफेसिंग करेंगे और एक नया जो है हमारा हार्डनर, वो क्या रैपिड हार्डनर कंक्रीट, वो डाल के उसको पूरी तरह मोटरेबल करेंगे ताकि बारिश में कुछ भी दिक्कत नहीं होगी. बारिश में जो पानी है बरसात का, उसके लिए भी ड्रेन की व्यवस्था हो रही है ताकि बरसात में भी लोगों को तकलीफ ना हो, मैनहोल का प्रॉब्लम ना हो. ये सब नियोजन जो है आज यहाँ पर कर रहे हैं. और मैंने आयुक्त गगरानी जी से और हमारे अभिजीत बांगर जी से कहा है, जो कॉन्ट्रैक्टर क्वालिटी में कॉम्प्रोमाइज़ करेगा, क्वालिटी खराब करेगा, उसके ऊपर कार्रवाई करो. आज ही एक कॉन्ट्रैक्टर के ऊपर कार्रवाई की है, उसको टर्मिनेट किया, डिबार किया है और 2 साल के लिए उसमें 3.5 करोड़ का रुपये का पेनल्टी भी लगाया है. और उसके साथ जो अधिकारी जो जिसका जिम्मा है, ये रोड की जिम्मेदारी जिसके पास है, उसने भी अच्छे क्वालिटी का काम करा के लेना उसकी जिम्मेदारी है. अच्छा काम करेगा उसका हम सम्मान करेंगे, अगर काम में लापरवाही करेगा तो कार्रवाई भी हो जाएगी. और IIT वाले इसमें इंस्पेक्शन कर रहे हैं, थर्ड पार्टी ऑडिट कर रहे हैं और जो RMC plant है उसको सरप्राइज विजिट भी कर रहे हैं. RMC उधर अलग बता के रोड पे अलग डालने का काम जो करेंगे उसको उनके ऊपर कठोर कड़ी कार्रवाई की जाएगी.
कितने करोड़ का कॉन्ट्रैक्ट दिया है?
कॉन्ट्रैक्ट तो 17,000 करोड़ है, 17,000, 17,000 करोड़ का